जय श्रीकृष्ण दोस्तांनो, आता आपण 57 श्लोक पाहणार आहोत. या सर्वत्र नाभि स्नेहस्तस्य प्राप्य शुभाशुभं नाभिनंदन्ति न द्वेष्टि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. या सर्वत्र नभिस्नेह, जो सर्व ठिकाणी <clears throat> स्नेहरहित आहे, अर्थात ज्याची आपले म्हणविणे जाणारे शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी तसेच स्त्री, पुत्र, धन, घर इत्यादी कशातच आसक्ती, आकर्षण राहिले नाही. वस्तू इत्यादी कायम राहण्याने मी कायम राहिलो आणि त्या नष्ट झाल्याने मी नष्ट झालो. धनप्राप्तीने मी श्रीमंत झालो आणि धन नष्ट झाल्याने मी दारिद्र्य झालो. हा जो वस्तू व्यक्तीविषयी तादात्म्यप्रमाणे स्नेह आहे त्याला अभिस्नेह म्हणतात. स्थितप्रज्ञ कर्मयोग्याच्या कोणत्याही वस्तू व्यक्तीविषयी हा अभिस्नेह बिलकुल राहत नाही. बाहेरून वस्तू, व्यक्ती, पदार्थ इत्यादींचा संयोग असूनही तो आतून संपूर्णपणे निर्लिप्त राहतो. तत्राप्य शुभाशुभं नाभिनंदन्ति न द्वेष्टि. जेव्हा त्या मनुष्यासमोर प्रारब्धवशात शुभ अशुभ, शोभनीय अशोभनीय, चांगले वाईट, अनुकूल प्रतिकूल परिस्थिती येते तेव्हा तो अनुकूल परिस्थितीविषयी हर्षयमान होत नाही आणि प्रतिकूल परिस्थितीशी द्वेष करीत नाही. अनुकूल परिस्थितीविषयी मनामध्ये जी प्रसन्नता येते आणि वाणीद्वाराही प्रसन्नता प्रकट केली जाते, तसेच बाहेरूनही उत्सव साजरा केला जातो, ते या परिस्थितीचे अभिनंदन करणे. तसेच प्रतिकूल परिस्थितीविषयी मनामध्ये जे दुःख होते, खिन्नता येते, हे कसे आणि का झाले, हे झाले नसते तर बरे झाले असते, आता हे दुःख लवकर नाहीसे होईल तर बरे होईल, हे त्या परिस्थितीविषयी द्वेष करणे आहे. सर्वत्र स्नेहरहित निर्लिप्त झालेल्या मनुष्य अनुकूलतेविषयी अभिनंदित होत नाही आणि प्रतिकूलतेविषयी द्वेष करीत नाही. तात्पर्य, त्याला अनुकूल आणि प्रतिकूल, चांगले वाईट अवसर प्राप्त होत राहतात, पण त्याच्या अंतःकरणात सदा निर्लिप्तता वास करते. तत् तत् म्हणण्याचे तात्पर्य ज्या ज्या अनुकूल आणि प्रतिकूल वस्तू, व्यक्ती, घटना, परिस्थिती इत्यादीविषयी विकार होण्याची संभावना असते आणि सामान्य लोकांत विकार असतात, त्या त्या अनुकूल प्रतिकूल वस्तू इत्यादी केव्हाही कोठेही कशाही प्राप्त झाल्या तरी त्याला अभिनंदन आणि द्वेष होत नाही. तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता, त्याची बुद्धी स्थिर असते, एकरस आणि एकरूप असते. साधनावस्थेत त्याची जी निश्चयात्मक बुद्धी होती ती आता परमात्म्यात अचल अटल झाली आहे. त्याची बुद्धीत हा विवेक जागरूकपणे पूर्णपणे जागृत झाला आहे. संसारातील चांगले वाईट घटनांशी वास्तविक माझा काही संबंध नाही, कारण या चांगल्या वाईट घटना तर बदलणाऱ्या आहेत, परंतु माझे स्वरूप बदलणारे नाही. म्हणून परिवर्तनशीलाबरोबर अपरिवर्तनशीलाचा संबंध कसा होऊ शकतो? वास्तविक पाहता स्वरूपातही फरक पडत नाही आणि शरीर, इंद्रिय, मन, बुद्धीलाही फरक पडत नाही, कारण आपले जे स्वरूप आहे त्यात कधीही थोडेसुद्धा परिवर्तन होत नाही आणि प्रकृती आणि प्रकृतीचे कार्य शरीरादी स्वाभाविकच बदलत राहतात, तर फरक कुठे पडतो? शरीराशी तादात्म्य झाल्याने बुद्धीत फरक पडतो. तेव्हा हे तादात्म्य नाहीसे होते तेव्हा बुद्धीत जो फरक पडता होतो तो नाहीसा होतो आणि बुद्धी स्थिर होते. <clears throat> दुसरा भाव असा आहे की एखाद्याची बुद्धी कितीही तीव्र का असेना आणि तो आपल्या बुद्धीने परमात्म्याविषयी कितीही विचार का करीना, परंतु तो परमात्म्याला आपल्या बुद्धीच्या अंतर्गत आणू शकत नाही, कारण बुद्धी सीमित असते आणि परमात्मा असीम अनंत आहे. परंतु असीम परमात्म्यात जेव्हा बुद्धी लीन होते तेव्हा त्या सीमित बुद्धीलाच परमात्म्याशिवाय दुसरी कोणतीच सत्ता राहत नाही. हेच बुद्धीचे परमात्म्यात प्रतिष्ठित होणे आहे. कर्मयोगी क्रियाशील असतो, म्हणूनच भगवंतांनी 56व्या श्लोकात क्रियेच्या सिद्धी असिद्धी अस्पृह आणि उद्वेगरहित होण्याविषयी म्हटले आहे. तसेच या श्लोकात प्रारब्धानुसार आपोआप अनुकूल प्रतिकूल परिस्थिती प्राप्त झाल्यास अभिनंदन आणि द्वेषरहित होण्याविषयी म्हटले आहे. अशा प्रकारे 57 श्लोकाचा अर्थ इथे संपत आहे. जय श्रीकृष्ण.